राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजची व्हिडिओ एकदम स्पेशल आहे, कारण की मी थोड्याच वेळापूर्वी स्नॅपचॅटवरती चॅलेंज टाकलेलं आहे की आवाज असात तर देवळाकडे यावा, आपल्याकडे सुद्धा नारळ हा. तर लगेचच अथर्व 15 मिनिटात तर घराकडसून देवळाकडे इलो, बघू शकतास. आता अथर्वसोबत नारळ लढवचो हा, माझोच नारळ हा, पण नारळ लढवूक मी खास माणूस ठेवलंय माझो, तो म्हणजे गणो. मित्रांनो, अथर्व असो इलो हा लगेच. अथर्वाक विचारते काय वाटतं अथर्व, जिंकतलस तू?
होय, निघतलो. बघूया आता.
चोरून आणले ना नारळ, एक नंबर चोरून आणले ना.
गणो अंगतच.
ढापो काय घेऊन बसला?
आणि बघू शकतास मित्रांनो तुम्ही, अथर्वचा पोटभर कौतुक झालेला. आता नारळ लढवूक सुरुवात करतात आणि पहिल्याच फटक्यात अथर्व यांनी गेम केलेला आहे, जबरदस्त. नारळ घेऊन इलो हा घराकडसून. सायगो दाखवता फटको कसो घेवचो असता तू नारळार. दाखव रे, दाखव रे, सगळा काढत.
ही बघ, ही एक शीर.
नीट दाखव, नीट दाखव.
ही बघ, हे तीन शिरे.
हा.
हे बघ.
हा.
हे तीन शिरे.
हा.
ही बघ.
फटको खंय घेवचो असता?
ही मोठी आहे, त्याच्यापेक्षा छोटी आहे.
हा. हा.
ही सर्वात छोटी आहे.
हा, हा, हा.
होय, फटको घे.
अथर्व इलो हा, बघू शकतास तुम्ही. आता मोठा युद्ध होताला. होय, कितवीत असल्यापासून लढवतो नारळ?
पाचवी.
पाचवीत असल्यापासून. वा, म्हणजे ते का भरपूर अनुभव हा.
ए, वरी,
बघूया आरुष काय करता तो, बघूया.
शाळा दिसतात का? खाली धरून मजा येता लढव.
नको, कसं तो लढवून दे रे बाबा, तू गप्प रव. मग अशी केलं असतं माहिती आहे.
कुठला अटला तो कसं मारतो आणि तू मला कसं मारतो या का जोरात मार.
असं दे रे, काय तर करून दे का.
ए बाबा, खय फटके घेतलं? थोडे थोडे मारता बो.
मारून दे ना, एवढी उभ्याशी आपली.
ओहो, ये.
दाखव दाखव दाखव, खंय उठलो तो.
बरा आला.
बिट्टे.
एक नंबर.
नको.
काल बायके खेळ ते आवडतो तुका?
माझं नारळ आणलं ना.
मी आधीच सांगते.
बघूया माझ्या नारळान किती. ह्याचं नाव काय? आरुष बरोबर घालतो. काय रे, काय रे, पुचूक झाला.
मेलायला काय रे?
अरे बाबा, असेच लढवतो.
ए.
एक फटको नारळ. मी सांगतोय तसे लढवा रे.
ए साई खेळले. मी गोल फिरवलं करतो.
हिचा काय म्हणतो?
काय हे काय जा अटलो अटलो मला बरोबर लढवतात त्याच्या मनान.
उघडलो.
परत एकदा माझं नारळ फुटलेलो मग अशी गण्यान घातलेल्यान, आता सायग्यान घातल्यान.
भाई मुझे माफ कर दो.
चकनाचूर चकनाचूर.
गण्यान काय तोंड दाखवच्या लायकीचो व्हिडिओ ठेवला नाही, त्याच्यामुळे जाऊन ते डिलीट करणार असतंय. पण तुमका काय तर सगळं समजावं म्हणून हे व्हिडिओ टाकलंय. मित्रांनो व्हिडिओ आवडली असतात तर लाईक करा आणि नवीन असल्याने सबस्क्राईब पण करा.